बजाजनगर येथील रस्त्यांच्या बांधकामासाठी दोन्ही बाजूंनी खोदकाम करण्यात आलेल्या खड्ड्यांमध्ये ड्रेनेजचं सांडपाणी साचत असल्याने येथील नागरिकांना व व्यावसायिकांना आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे.
बजाजनगर येथील कोलगेट चौक ते जयभवानी चौक रस्त्याचं काम करण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना खड्डे खोदण्यात आले होते. या रस्त्याचं अर्धवटच डांबरीकरण झालंय. उर्वरित रस्ता अजूनही उखडलेलाच आहे. मात्र दोन्ही बाजूच्या खड्ड्यांमध्ये ड्रेनेजचं सांडपाणी साचत असल्यानं येथील रहिवासी आणि व्यावसायिकांना आरोग्याच्या तक्रारीला सामोरं जावं लागतंय. दिवसेंदिवस एकाच ठिकाणी साचलेल्या सांडपाण्याचा उग्र वास येत असल्यानं या रस्त्यानं रहदारी करणाऱ्या प्रवाशांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्याच्या कडेला भराव टाकावा आणि इथे स्वच्छता मोहीम राबवावी अशी मागणी VS Panjhade, Sachin Jadhav, Vibhishan Patil, Bhagwan Jadhav, Rajendra Sadavarte, Satish Bhavsar यांनी केली आहे.
कोलगेट कंपनी ते बजाजनगर, कोलगेट कंपनी ते जय भवानी चौक येथे खूप पाणी साचलेले आहे व त्यांनी मच्छर होतात व हातावर खाजही येते व चेहऱ्यावर फोडही येते.
कोलगेट कंपनी ते जय भवानी चौक त्या त्या रोडच्या दोन्ही साईडला अशा साईड सोडलेल्या आहेत, खड्डे सोडलेले आहेत. त्यामध्ये ते पाऊस पडल्याच्या नंतर नाल्याचं जे पाणी साचतं आहे ते नाल्याचं ड्रेनेजचं पाणी त्या खड्ड्यामध्ये येऊन साचतं आहे. त्याला जाण्यासाठी कुठलाही MIDCनं रस्ता बनवलेला नाही आणि त्या साचलेल्या पाण्यामुळे येथील रहिवाशांना रोज त्रास होतो आहे. त्याचा आजार, स्वाईन फ्लू हे आजार आले. भारत स्वच्छता अभियान याकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं असावं. येथील या दोन्ही साईडला जे खड्डे बनवले त्यात भराव टाकून इथलच्या नागरिकांचा त्रास कमी करावा ही अशी MIDC प्रशासनाला इथलचे नागरिक सर्व मिळून विनंती करतो.
तुम्ही जे खड्डे करतात त्याच्यामुळं आम्हाला त्रास होईल. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही गट्टू टाकून देऊ, परंतु त्यांनी तो मुरुम काढला आणि तो मुरुम त्यांनी विकला असं मला वाटतंय, म्हणजे विकला त्यांनी मुरुम तो. आणि त्याच्यामुळे इथे इतकी घाणीचं साम्राज्य माजलं आहे आणि एक तर स्वाईन फ्लूसारखा एक तर जबरदस्त असा आजार आहे, त्या आजारामुळं इतर त्या नागरिकाला त्रास होऊ शकतो. आणि जर स्वाईन फ्लू झाला तर याची जिम्मेदारी कोणी घ्यायची? आम्ही त्याला अनेक वेळेस सांगूनसुद्धा ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. कालच आमच्या इथं सरपंच आले होते, सरपंचांनी सांगितलं ठीक आहे, म्हणजे आम्ही त्यांना बोलून घेऊ. सरपंच चांगले असल्यामुळं ते त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना बोलून त्याला विचारू, परंतु अद्याप ते अधिकारी या ठिकाणी आलेले नाही आहेत.
इथं आमच्या समोर नाली आहे आणि नालीचं सतत पाणी वाहत आहे. आम्ही कितीदा तक्रार केली MIDC ऑफिसमध्ये, पण ते लोक बिलकुल लक्ष देत नाही. आणि आमचे लेकरं इथं खेळते, ते आम्ही मागं स्वाईन फ्लू सारखा, डेंग्यू सारखा आजाराला आम्ही खूप पैसे घातले, पाणी पण एवढं घाण येतं, पण लक्ष देत नाही लोक. मग आम्ही वारंवार पैसे घालायचे का? आम्ही एक कामगार वर्ग आहे, आम्ही कुठे कुठे पैसे घालायचे? आमच्या लेकरांना शिक्षणाला पैसे घालायचे का दवाखान्यात पैसे घालायचे? मतदानासाठी हे लोक येतात, आमच्या पुढे हात पसरवतात आणि पुढं आमच्यावर. आम्ही एकदा सरपंच आले, मी म्हणलं मत मागायला की आमच्या हे घाणीचं सम्राट आहे, आमच्या लेकरं खेळतात, तर म्हणले आम्ही येतो, अजून येते सरपंच आमच्याकडं. असं असतं का?
आमचे लेकरं पण तिथंच खेळते, त्यांना दुखणं हे सतत चालू राहतं, सतत कोणी कोणी आजारी राहतं. आम्ही सतत त्रास सहन करतो, इतकी MIDC मध्ये तक्रार करतो, तिकडं सगळ्या सुखसुविधा पण ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही, येत नाही, ते काही करीत नाही.